जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आज एकच निर्णय घेऊन उठायचं आहे आपल्याला. एकच निर्णय की कोणी काही केलं तरी मात्र आम्ही आणि आमच्या रक्तामध्ये सळसळणारा भगवा रंग कधीही कुठे कुठे फिका पडू देणार नाही.
मनामध्ये माज तरी आपण मुजोर नाही, दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर नाही. आपल्याला नडायाचा कुणामध्ये जोर नाही, आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही. शत्रूच्या मनामध्ये आहे आपलाच धाक रे, आपण खरी कुरी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
समजा उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आली आणि तुमचे आमदार तिकडे गेले तर मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना, यापुढे एक आमदार जर शिवसेनेतनं फुटला तर मात्र कायद्याची पर्वा न करता त्याला रस्त्यात तुडवा.
कुणी आला गेला तरी श्रद्धा आपली ढळत नाही, सच्चेपणा आपला हा कुठे विकत मिळत नाही. गद्दारी करून आपण शेपूट घालून पळत नाही, फेकलेले तुकडे साले आपण कधी गिळत नाही. आवाज आपलाच खतरनाक रे, आपण खरी कुरी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
मला सांभाळलं, उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष करून द्या.
उद्धव साहेबांच्या राहून सोबत शेवटचा शब्द बाळासाहेबांचा पाळायचा. आदित्य दादांच्या सोबत युद्धात जिंकण्यासाठीच सारा डाव आता खेळायचा. महाराष्ट्राला देऊ उद्याची हाक रे, आपण खरी कुरी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला, पक्ष आपला, पक्ष आपला ठाकरे, आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे. दैवत आपलं.
ठाकरे.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आज एकच निर्णय घेऊन उठायचं आहे आपल्याला. एकच निर्णय की कोणी काही केलं तरी मात्र आम्ही आणि आमच्या रक्तामध्ये सळसळणारा भगवा रंग कधीही कुठे कुठे फिका पडू देणार नाही.
मनामध्ये माज तरी आपण मुजोर नाही, दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर नाही. आपल्याला नडायचा कुणामध्ये जोर नाही, आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही. शत्रूच्या मनामध्ये आहे आपलाच धाक रे, आपण खरी कुरी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
समजा उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आली आणि तुमचे आमदार तिकडे गेले तर मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना, यापुढे एक आमदार जर शिवसेनेतनं फुटला तर मात्र कायद्याची पर्वा न करता त्याला रस्त्यात तुडवा.
कुणी आला गेला तरी श्रद्धा आपली ढळत नाही, सच्चेपणा आपला हा कुठे विकत मिळत नाही. गद्दारी करून आपण शेपूट घालून पळत नाही, फेकलेले तुकडे झाले आपण कधी गिळत नाही. आवाज आपलाच खतरनाक रे, आपण खरी कुरी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
मला सांभाळलं, उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष करून द्या.
उद्धव साहेबांच्या राहून सोबत शेवटचा शब्द बाळासाहेबांचा पाळायचा. आदित्य दादांच्या सोबत युद्धात जिंकण्यासाठीच सारा डाव आता खेळायचा. महाराष्ट्राला देऊ उद्याची हाक रे, आपण खरी कुरी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला, पक्ष आपला, पक्ष आपला ठाकरे, आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
दैवत आपले ठाकरे.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
पण पुन्हा एकदा भारत देशा बनवू हिंदुस्थान, हिंदुस्थान.
माणिकलाल कंपाऊंडमधील सर्व महिला आणि पुरुष नागरिक, सर्वप्रथम मी आपलं धन्यवाद मानतो की आपण आज ज्या आमच्या प्रचार फेरीला उपस्थित दर्शवून आम्हाला जो भरघोस असा पाठिंबा दिला. आणि माणिकलालचा विषय असंच आहे की नेहमी शिवसेनेच्या पाठीमागे उभी राहणारी चाळ म्हणजे माणिकलाल कंपाऊंड, हे आम्ही नेहमी अभिमानाने म्हणत असतो. आणि आता तुम्हाला माहिती आहे की 5 वर्षांनी आज या निवडणुका होत आहेत महानगरपालिकेच्या, आणि नगरसेवक हा असा माणूस असतो की जो तुम्हाला नेहमी कुठल्या ना कुठल्या कामासाठी उपयोगी पडत असतो. त्याच्यामुळे नगरसेवक तुमच्या हक्काचा असणं गरजेचं आहे. आणि महापालिकेच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच ठाकरे बंधूंची युती झाली आणि त्याच्याबरोबर जे आपलं महाराष्ट्राचं एक मोठं नेतृत्व आहे पवार साहेब यांनी देखील त्या युतीमध्ये समाविष्ट झाले. आणि पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या मातीशी निगडीत असलेले 3 पक्ष म्हणजे शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गट, या सर्वांची युती झाल्यानंतर पहिल्यांदा आपण मुंबई महापालिकेची निवडणूक लढवत आहोत. आणि ही निवडणूक मी ठाकरेंचा उमेदवार म्हणून लढवत आहे. एक लक्षात ठेवा, मी एका पक्षाचा उमेदवार नाहीये, तर मी ठाकरेंचा उमेदवार आहे. आणि ही आपली सर्वांचीच, मी असं म्हणत नाही नुसतं मुंबईच्या मराठी माणसांची, तर आपल्या ह्या गोरगरीब गरीब जनतेची शेवटची लढाई आहे. लक्षात ठेवा, ह्या टॉवरवाल्यांशी लढायचं असेल तर आपल्याला एकजूट दाखवायला लागेल आणि एकजूट दाखवताना आपल्याला सर्वांना मिळून एकजूट दाखवायला लागेल. जो आपला मूळ मुंबईकर या ठिकाणी आहे, आपला प्रभाग 206 हा सर्व जाती धर्माने सर्व प्रादेशिक अस्मिता ठेवणारा विभाग आहे. आणि येत्या 15 तारखेला होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये आपण मला आमची निशाणी आहे मशाल, या मशाल निशाणीचा बटन दाबायचं आहे आणि एवढा मोठा विजय करून द्यायचा आहे. कारण लक्षात ठेवा, मी कधीही विरोधी पक्षांवर टीका करत नाही, विरोधी उमेदवारांवर टीका करत नाही, परंतु विरोधी उमेदवारांची पार्श्वभूमी देखील तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी उभे असलेले त्याच्या पलीकडे जे या ठिकाणी शिंदे गटाचे उमेदवार आहेत, मी नाव नाना आंबोले म्हणून, ते पहिले शिवसेनेमध्ये होते. शिवसेनेने बेट्स कमिटी चेअरमनशिप दिली, प्रभाग समिती अध्यक्ष दिलं, परंतु मिसेसला तिकीट मिळालं नाही, बीजेपीत गेले. गेल्या वेळेला बीजेपी तर्फे मिसेसने निवडणूक लढवली, पडले. त्यानंतर ऐन मुवमेंटला शिंदे गटात गेले, म्हणून भाजपाने त्यांच्यावर 6 वर्ष निलंबनाची कारवाई केली. कारवाई केल्यानंतर आज ते शिंदे गटाचे उमेदवार म्हणून या ठिकाणी आहेत. दुसरे महाभाग तुम्हाला माहिती आहे, रामबचन मुराई, जे 97 सालापासून इलेक्शन लढतायत, त्यांनी देखील 2 वर्ष शिंदेकडे प्रवेश केला, पैसे घेतले, फंड घेतला, सगळं केलं, उमेदवारी मिळाली नाही, अजितदादाकडे गेले. परंतु तुमच्या समोर असणारी माझ्या सकट जी माणसं आहेत, ही सगळी माणसं ही प्रत्येक पक्षाशी निष्ठावंत राहिलेली माणसं आहेत. त्यांना काय मिळालं काय नाही नाही. कोविडमध्ये तुम्हाला माहिती आहे, कोविडमध्ये आम्ही सर्व तुमच्या सोबत होतो. त्यावेळेला हे दोन्ही उमेदवार कुठेच नव्हते. दोन्ही उमेदवार त्यावेळेला गावी होते. इलेक्शनला एक लक्षात ठेवायचं, तुमचं मत तर मिळणारच आहे, परंतु प्रभाग क्रमांक 206 मध्ये असू दे किंवा 205 मध्ये आपला मनसेचा उमेदवार आहे सुप्रिया दळवी, समोर आपले आहे, जिथे जिथे आपले नातेवाईक आहेत, मित्रमंडळी आहेत. आता एक लक्षात ठेवा, ही आपली अखेरची लढाई आहे. त्याच्यामुळे जिथे इंजिन असेल तिथे इंजिन, जिथे मशाल असेल तिथे मशाल, आणि ज्या ठिकाणी तुतारी असेल तिथे तुतारी, असं संपूर्ण महापालिकेवरती आपला ठाकरेंचा महापौर बसवायचा आहे. आणि आमची ही प्रचार फेरी आपण ह्या ठिकाणी संपली असं जाहीर करतो. पुन्हा एकदा या ठिकाणी उपस्थित असलेल्या शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं मी आभार मानतो. तसेच तुम्हाला मी विशेष निमंत्रण देतो आहे, उद्या संध्याकाळी 7:30 वाजता माझ्या निवडणूक कार्यालयाचं ओपनिंग, आपली शिवसेना शाखा क्रमांक 206 जे निवडणूक कार्यालय आहे त्याचं ओपनिंग रश्मिताई उद्धवजी ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. मी सर्व महिला वर्गासकट शिवसैनिकांना निमंत्रण देतो, आपण त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. आणि त्यावेळेला माझ्या प्रचार रथाचं देखील उद्घाटन होणार आहे. एक हायटेक प्रचार रथ आपण बनवलेला आहे की जो LED screen सहित आहे, त्याचं प्रचाराचं उद्घाटन देखील उद्या होणार आहे. आपण जसं आजपर्यंत माझ्यावर विश्वास ठेवला आहे, लक्षात ठेवा, तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जायला देणार नाही. आणि जसं गेली 9 वर्ष काम केलंय तसं पुढच्या 5 वर्षात देखील असं काम करेन की माझ्या प्रत्येक रहिवाशाची मान अभिमानाने सांगेल की हा आमचा नगरसेवक आहे म्हणून. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.